उदगीर तालुक्यातील हाकणकवाडी येथील पूल गेले पाण्याखाली वाहून उदगीर तालुक्यातील एक वर्षही झाले नाही त्यातच काल झालेल्या पावसामुळे पूल पाण्याखाली गेल्याने हाकनकवाडी येथील ताड्याच्या लोकांचे जनजीवन विस्कळीत रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेल्याने मुलांनी शाळेला मारली दांडी प्रत्येक वर्षी हीच परिस्थिती निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या कारवाई करा मागणी आमच्या रात्रीच्या पावसामध्ये मागच्या दोन दिवस झालं जो पाऊस चालू आहे त्या पावसामुळे हा राटोर तांडा आणि नाईक तांड्याकडे जाणारा हा एकच रस्ता आहे आणि जवळपास इथं तीनशे ते चारशे लोकांची वस्ती आहे पन्नास एक विद्यार्थी इथं शैक्षणिक शाळेसाठी वर गावामध्ये जाण्यासाठी इथं विद्यार्थी आहेत शेतकऱ्यांना शेताकडे जाण्यासाठी पर्यायी रस्ता एवढाच आहे आणि हा पावसामुळे पाण्यामुळे हा रस्त्यावरचा इथला पूल पाण्याखाली गेलेला आहे आणि पाण्याची पातळी इथं वाढलेली आहे आणि ही समस्या मागचे पंचवीस ते तीस वर्ष झालं हाकनकवाडीच्या या राठोड तांडा आणि नाईक तांड्याच्या नागरिकांना सहन करावी लागत आहे आणि माझी विनंती आहे या परिस्थितीमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर तोंडावर नेते मंडळी तालुक्यावरील वेगवेगळ्या गावामध्ये जात आहेत सिमेंटचा जंगल उभा केला म्हणजे विकास नसून तर तांड्यावरचा पाड्यावरचा वस्तीवरचा हा विकास पहिले प्रामुख्यानं झाला पाहिजे तीस वर्ष झालं आमच्या तांड्यावरच्या लोकांचीही भयानक अशी परिस्थिती आहे आत्ता तुम्ही थोड्या वेळाखाली बघितलात की इथं आता अशा परिस्थितीमध्ये लेकरांना शाळेत जाण्यासाठी खांद्यावर बसून घेऊन जावं लागत आहे इथला नागरिक हा शेतमजूर आहे हा कष्टकरी आहे त्यांनी या परिस्थितीकडे कुठल्या पद्धतीनं पर पाहावं हा आमचा येथील सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न आहे आणि लवकरात लवकर आमचा हा प्रश्न मार्गी लागावा अन्यथा आम्ही तहसील कार्यालय उदगीर येथे राठोड तांडा आणि नाईक तांडा येथील सर्व नागरिक येऊन आमरण उपोषणाला बसू लय आमची अडचण आहे हे आम्हाला लय समस्या आहे आता आमच्या गड्याला असं पाय म्हणलं तर पाठकोळीशी वाडीला पोचतार केलं एवढी आमची परेशानी दूर करा लेकर बाळ लय परेशानी आहे आम्हाला पाणी पडलं तर आम्हाला बाहेर निघता येईना लय आम्हाला अडचणी आहेत गोरम आम्ही कसं मजूरदार माणूस कसं मजुरी करून खावं हे बी परेशानी वाटलाले आहे घराच्या बाहेर निघा येईना पाण्यामुळं म्हणजे पाणी लय आम्हाला परेशानी कराले